तिला.
हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असाल आणि मस्तच राहा. तर इथे मी तुम्हाला गेल्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं की आम्ही एक मूर्ती विकत घेतली, पण ती थोडीशी तिच्यात फिनिशिंग जी आहे ती व्यवस्थित नसल्यामुळे ती आम्ही फक्त ठेवून घेतली होती. त्यानंतर दादा दोन तीन दिवसांनी घेऊन नवीन मूर्ती येणार होते. तर दादांनी नवीन मूर्ती आणल्यात. खूप छान अशा मूर्त्या होत्या, याची फिनिशिंग वगैरे जी परफेक्ट होती ते ते एक एक दाखवत आहेत. आणि अजूनसुद्धा त्यांनी सोबत आणलेले होते. बदक होते, त्यानंतर हत्तीसुद्धा होते त्यांच्याकडे. त्यांच्याकडे जेवढंही साहित्य होतं पंचधातूचं ते सर्व असे दाखवत होते. तर आधी आम्ही फक्त एक मूर्तीच घेतली होती, म्हणजे त्याची पेमेंट केली होती. आणि बदक जे आहे ते आता त्यांनी दाखवल्यानंतर आम्ही घेतली. माझी आई इथे मूर्ती आणि जे बदक आहे पूर्ण परखून वगैरे घेत आहेत. इथे त्या दोन्ही लागल्या आहेत बघायला, काही व्यवस्थित आहे की नाही, काय आहे काय नाही. तर त्यांचं चाललेलं आहे की मूर्ती व्यवस्थित आहे, कुठे काही कमी जास्त आहे का. तर यांचा डिटेक्टिव्ह पण आहे जो चाललेला आहे. तर यांचं असंच चालू द्या. आणि तुम्हाला हो व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. आणि त्यात माझी मुलगीसुद्धा थोडीफार छोटी छोटी डिटेक्टिव्ह झाली आहे, ती पण इथे बघत आहे, चेक करत आहे. माझी मम्मीकडून थोडीशी मिस्टेक झाली तर त्यात मी चेक करून देणार त्यांना. तर यांच्या डिटेक्टिव्हपणा झाल्यानंतर त्यांनी एक मूर्ती आणि हा बदकाचा सेट जो आहे तो घेतलेला आहे. आता चालू आहे त्यांची प्राईजची गोष्ट, बार्गेनिंग चालू आहे. ते इथे बार्गेनिंग अजिबात होत नाही, त्यांची बार्गेनिंग जी आहे ती व्यर्थ गेली.
मग तू कशाला बिट्टू मध्ये मध्ये करते सांग बरं मला.
मी तिथं बसलेलो होतो, ती मला म्हणत होती लॉक करते लॉक करते. मग मग ती अशी दरवाजा ओढायला गेली, तिथं बोट चांगलं.
ये इकडे ये मम्मा ये.
कुठं दाखव बेटा.
तू ते ना ग मग
मम्मी मला
काय करते बिट्टू तू?
मला शकू.
खुलत नाही ते.
हे इथे इथे लावू का इथे खाली वर लावू अशी?
कशासाठी पाहिजे? शॅम्पू ठेवायला पाहिजे ना.
ह्या बॉटल इथं
मग हे इथे ठेव ना. इकडे आंघोळ करतो का आपण? इथे करतो ना. हां हम्म
इथे इथे ठीक आहे,
तिथे ठीक आहे, पण आपण तिथून शॅम्पू नाही घेतला आणि तिथून एखाद्याने असा जोरात कपडा खेचला तर हे खाली पडेल ना. धावा का
म्हणजे इथून पडत नाही का काहीतरी?
एवढ्या वर नको ठेवू ना,
वर ठेवावं लागते तेव्हाच हा दुसरा इथे बसेल ना, म्हणजे एकावर एक सामान
इथे ठेवू मग सर्वात सोपं.
इथे एकच बसते. मग दुसरं काय इथे ठेवशील?
हे एक इथे लाव,
मग याच्यात काय ठेवशील तू?
इथे आणि एक इथे,
आणि ते दुसरा बॉक्स इथे चांगला दिसतो का त्याच्या स्विगी?
पण ते तिथे नाही चांगलं वाटत आहे.
म्हणून मग हे इथे एक नाही, म्हणजे इथे आणि दुसरा बॉक्स हा इथे लावला जाईल, इथे मग इथे हे पूर्ण भिंतच रिकामी आहे.
हो, माझं तर इच्छा होती इथे लावून घ्यावं, दिसत नाही, छान दिसते.
कर पटापटा, चाय पण प्यायची आहे मला, कसं तरी होत्या चक्कर येत आहे.
तो छोटा बॉक्स इथे असं करूया का? हा
कसा?
हा इथे आणि ते छोटंच आहे ते इथे, परत दुसरा इथे, ते छोटं इथे.
हा म्हणजे चार आलेले आहेत का?
ते दिसत नाही का तुला छोटं?
मी कशाला बघितले? तीन आहे ना, चार आहे.
तुझं डोकं जागेवरच पडून जाते. असं लाईन मध्ये एक तर हे असं लाईन मध्ये लावा, एक तर मग हे असं असं लावू का म्हटलं, हे असे आजूबाजूला.
हम्म थोडं खाली की म्हणजे जसं आपला पटकन हात पण पुरला पाहिजे ना खाली उठून असा वर.
मग इथं तर दुसरं इथं लावावं लागेल.
हम्म
ठीक आहे, पण मग हे इथं लावू का की कुठं लावू, की हे या कोपऱ्यात लावू दोन?
इथेच लाव आता, इथे चांगलं नाही वाटत आहे पण.
हे असे चांगले नाही दिसतील मग. हे हे एका लाईन मध्ये तरी हे असे ठीक आहे, परत दुसरं इथं असं,
हम्म हम्म लाव, तिच्यातच वेळ चाललाय.
मग हे इथं असं.
नाश्ता करायचा चक्कर येत आहे मला.
शेवटी अर्धा तास झाल्यानंतर इथल्या लवकर तिथल्या लवकर तिथले लवकर इकडे लाव असं करून अर्धा तास त्याच्यातच गेला. त्यानंतर शेवटी हे जे आहेत ते इथेच लागले. आणि हे जे बॉक्स आहेत ते ऑनलाईनवरून बोलवले आहेत आणि खरंच खूप चांगले शॅम्पू वगैरे ठेवायला. आज आम्ही जाणार होतो आमच्या सासऱ्यांच्या गावी, म्हणजे जिथे आमच्या सासऱ्यांचा जन्म वगैरे झाला तिथे आम्हाला थोडं काम होतं आणि आमची शेती पण बघायची होती. तर ते झालं कॅन्सल, कारण आमची फोर व्हीलर आहे ती चालूच होत नव्हती. आणि इथे मिनूला जायचं होतं लग्नामध्ये आणि ती पण आमच्यासोबतच येणार होती. पण तिकडे लग्नाला सुरुवातसुद्धा झाली होती, म्हणजे बस नवरी नवरदेवाचं अक्षगाथा होणार होते. तर मिनू लगेच टू व्हीलर काढली आणि ती आणि आर्यन निघून गेली. आणि आमच्या दोघांचा गावी जाण्याचा प्लॅन जो आहे तो कॅन्सल झाला, कारण फोर व्हीलर जी आहे ती अजिबातच चालू होत नव्हती. तर बसलो इथे, आता मिस्टर ते जाऊन चेक करत आहेत ती होत आहे का चालू, पण दोन तीन वेळी केली पण ती काही होईना, म्हणून बस.
तुला चालू नाही दिली ना यांनी लग्नात? तुम्ही चालू नाही दिली ग यांना लग्न?
यो असं कोणी केलं सध्या?
बिट्टूने आरूसाठी रडत होती ना ग ती.
काय हा हा
तुम्ही गेले ना, मला नाही नेलं दादा, कुठे गेला, मला दादानी नाही नेलं. असं दादा त्यांनी तिचे का आणि तिचे कपडे काढले मग आलं तिच्या जीवावर.
कोणी नेलं नव्हतं तुला? दादाने नेलं नाही.
तिच्याशी बोलू नको आता.
तुझ्याशी बोलू नाही सोनू मी, तुझी मम्मा आहे ना मी.
नाही
ओले बेटा, मी तुझी.
संध्याकाळ झाली, आज आहे संडे मार्केट, तर भाजीपाला घरी नव्हता, घेतली स्कूटी, निघालो मार्केट. आज तर मार्केटमध्ये खूपच गर्दी होती, नुसतं गाड्या आणि लोकांचीच गर्दी होती. इथे आमचा बाजार झाला आणि निघालो घरी जायला.
जा भिजा तुम्ही तिच्यासोबत. आला आला पाऊस आला. बीच तू डान्स कर, जम्प कर, जम्प, ये जम्प करो, ये जम्प. उलटे कपडे कोणी घातले तुला? उलटे कपडे नाही आहे.
नाही, मी नाही येत बाबा. नाही ना मम्मा. हा.
पाणी येते, चल ना.
अरे बरे आलो आपण लवकर, नाही तर भिजलो असतो पावसात.
पडशील बिट्टू, राहू दे ना आता.
थंडी वाजते, ये इकडे आत. लव यू कर, लव यू. ये हार्ट. <laughs> मय मय. नको बाबा, नाही ना. <laughs> थांब, मी नाही येणार आहे. हा, बारिशला जा. अरे जोरात येत आहे बारिश.
पावसामुळे जे आहे लाईट जाणं येणं जाणं येणं करत होती, ते गरमीमुळे सर्व बेहाल होते. तर सर्व हॉलमध्ये बसलेले होते आणि माझे मिस्टर जे आहेत ते दरवाजात उभे होते, कारण त्यांना घ्यायची होती थंडी हवा.
तर आहे मित्रांनो, आता आमच्या बिर्याणीची तयारी चालू आहे. आज आमच्या सर्व घरच्यांचा मूड झाला की बिर्याणी खायची आहे. तर आता बस बिर्याणीची तयारी, हे आमचं नेहमीचंच आपलं काम. असं दाखवत आहे की मी फुल काम करते. तर आता माझा चष्मा जरा साईडला काढते, कारण गरम खूप होत आहे. हे बघा, पूर्ण भिजली आहे मी. एवढं ओलं होत आहे बघा, एवढं ओलं होत आहे, एवढं गरम होत आहे, पूर्ण पाणी पाणी पाणी. बापरे, नऊ वाजत आले, बिर्याणी कधी करायची?
तुटतात म्हणून तो असा तो असा मोठा बुंदीसारखा मिळतो, बुंदी काढायचा तसाच पाहिजे.
खरंच तारेचा आणतो आपण, पण काही उपयोगाचा नाही.
काहीच कामाचं नाही ते.
किती मी दोनशे तीनशे तीनशे रुपयाचा झारा आणला एवढा मजबूत, पण तरी तो आम्ही न वापर करता एक दोन वेळा वापर केला, पण तो तुटून गेला. काही उपयोगाचा नाही. ते झारे होते ते जुने, तेच बरं असते.
मला असं वाटतं तू पहिलं आईच्याच आई बाबाची
म्हणतात ना, जुना तेच सोनं, नव्याची फक्त लोग लाई. तो ये ज्यादा सेफ बनने के चक्कर में तड़का अपने ऊपर लगा रहे और मैं इधर बॉडी सेफ बन रही हूँ, तो फटाफट फटाफट कटिंग कर रही हूँ.
बनने की कोशिश कर रही हूँ.
मैं सेफ हूँ, कोशिश नहीं कर रही मैं.
अयो मा.
मस्त मेरी कटिंग हो चुकी है. बापरे, याच्यात बघू
हा मग
क्या जमाना आ गया, मोबाईल तक नहीं छोड़ रहे लोग.
मेकअपही नाही काढला.
इथे लगभग अर्धी बिर्याणीची तयारी झालेली आहे. चिकनसुद्धा केलं आहे मी पटकन आणि इथे राईसची पण तयारी झाली. बिर्याणी झाली, सर्व फॅमिली जेवायला बसले बिर्याणी.
चौका आ गया. मेरे मेरे दिल पे क्या बीत रही है ये तो आप आपको समझ आ ही रही होगी. चौका लग गया है पहली गेंद, दूसरी गेंद पे पंट.
इथे मीनू भाऊजी आणि माझे मिस्टर जे आहेत इंडिया पाकिस्तान क्रिकेट बघण्यासाठी बसलेले आहेत. अकरा वाजलेले.
आई, तुला क्रिकेट समजते? क्रिकेट समजते तुला? मग काही बघतीयस?
बैटिंग कमजोर है.
आता माझ्या नाईटचं स्किन केअर रुटीन झालं आहे. आता हे लोक टी व्ही बघत आहे म्हणून मला इथे वैताग आला, कारण मला क्रिकेट अजिबात आवडत नाही. आवडला असेल तर ब्लॉगला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या.